Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
चला आपण एक प्रयोग करूया. तुमच्यापैकी कोणीतरी आता Bharat gogawaleंना फोन करून बघा, बघूया उचलतात का. चला एक प्रयोग होऊन जाऊ दे, आता सगळेजण म्हणतायत.
नाही, खासदार निधी आम्हाला अजून तरी या ठिकाणी पाहायला मिळालेला नाही आहे आणि महाडची जनता ही निश्चितपणे त्यांच्यावर प्रचंड मोठ्या नाराजीमध्ये आहे.
आमदार ajit pawar काही बोलू द्या.
तटकरे साहेबांनी जरी आम्हाला निधी दिला नाही तरी आमचे आमदार साहेब आहेत ना, ते आम्हाला प्रत्येक कामाचा निधी हा कुठून ना कुठून तरी आणून देतातच.
काय माहिती आहे का, ह्या विकासाच्या मुद्द्यावर ज्यावेळेला आम्ही सामोरं जातोय, विरोधकांकडे एकही मुद्दा नाही. पंचवीस वर्ष सत्ता उपभोगून सुद्धा
एकनाथ साहेबांचं आणि भरत शेठ गोगावलेंचं हे मैत्रीचं नातं खूप जुनं आहे.
परंतु आमच्याकडे आम्ही एकटे पडून सुद्धा एकटा बासवालं गाणं आमच्यासाठीच लावलंय असं आम्हाला वाटायला लागलंय.
कोकणामधनं आम्ही हळूहळू मुंबईच्या दिशेने जात आहोत आणि आता चिपळूणमधनं आम्ही आलेलो आहोत महाडमध्ये. इथे तर आणखीनच इंटरेस्टिंग लढत आहे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची, कारण की इकडे दुरंगी तिरंगी नाही तर पंचरंगी लढत होत आहे. पण याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख आकर्षण ठरत आहे तो म्हणजे की रायगड जिल्ह्यातलाच वाद जो आपल्याला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाहायला मिळतो, तोच काहीसा वाद इथे सुद्धा आपल्याला या नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळतो. आणि म्हणूनच आज आम्ही आलेलो आहोत महाडमधल्या Bharat gogawale यांच्या या कार्यालयामध्ये, की जिकडे त्यांचे सगळे शिवसैनिक सुद्धा आपल्यासोबत आहेत, ते सुद्धा इकडे ताकद झोकून लावत आहेत. आणि इथे मी मगाशी जसं म्हटलं की ही लढत फक्त राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी नाहीये, तर इथे बातम्याच अशा झालेल्या आहेत ज्या मी स्थानिक पेपरमध्ये सुद्धा वाचलेल्या आहेत की इथे युतीने शिवसेनेला एकटं पाडलेलं आहे. म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेली आहे आणि त्यांनी शिवसेनेला एकटं पाडलेलं आहे. तर आता त्यांच्याकडनं समजून घेऊया की त्यांना एकटं वाटतंय का. मला पहिले सांगा, तुम्हाला असं वाटतंय का की तुम्हाला एकटं इकडे पाडलं गेलंय?
नाही नाही, मुळातच एकटं पाडण्याचा विषयच नाही आहे. कारण का ह्या ज्या काय आम्ही निवडणुकींना सामोरं जातोय ते निश्चितपणे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि मग आमचे नेते या महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या सर्व निवडणुकांना सामोरं जातोय. त्यामुळे त्यांचा असलेला प्रत्येक शिवसैनिकाला आधार, त्यामुळे एकटा हा विषय मुळातच नाही आहे. कारण का आता शेवटला आपल्याला माहिती आहे पक्षीय समीकरणं सातत्याने बदलतच असतात. तर ठीक आहे, युतीमध्ये जरी असलो तरी ह्यावेळेला जनतेने निश्चितपणे ठरवलेलं आहे की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला निर्विवाद या, या ठिकाणी यश हे निश्चितपणे मंत्री महोदय गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मिळणारच आहे. त्यामुळे एकटं वगैरे काय नाही, पण आमदार साहेबांनी देखील, मंत्री महोदयांनी देखील एक वेगळी ताकद या मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात उभी केलेली आहे. निश्चितपणे येणाऱ्या तीन तारखेला त्याचा प्रत्यय संपूर्ण महाडकरांना, महाडकर त्यांच्या मताधिक्याने या ठिकाणी दाखवून देणारच आहेत.
निश्चितपणे.
तुमच्यापैकी कोण उमेदवार आहे? तुम्ही तुम्ही दोघंही उमेदवार आहात, तर आता मी तुमच्याकडे येते. तुम्ही जेव्हा प्रचाराला जाता त्यावेळेला मग तुम्हाला भाजप आणि राष्ट्रवादीच्या विरोधात प्रचार करावाच लागत असेल, खास करून राष्ट्रवादी, कारण त्यांचे जास्त जागा लढतायत ते. तर मग काय लोक याबद्दल काही संभ्रमावस्थेत पडतात का? अरे तुम्ही राज्यात एकत्र, खाली विरोधात?
हा, संभ्रमात असं नाही पडत आहेत, कारण आता लोकांना दिसतं आहे की आम्ही सुद्धा प्रयत्न केला होता भाजपासोबत, आमचे नामदार भरत शेठ गोगावले साहेबांनी प्रयत्न केला होता, जी त्यांनी त्यांना ज्या सीट दिल्यात त्यांनी आपल्याला, आपण पण त्यांच्याकडनं प्रयत्न केला होता की आपल्याकडनं पण त्यांना तेवढंच होईल. पण असं काही आहे की लोकांच्या मनात नैसर्गिक रित्या जी युती होती ती शिवसेनेसोबत भाजपची होती, चालत आलेली होती, आणि आता राष्ट्रवादीसोबत युती झाली आहे तर लोकांच्या मनात आहे की नाही म्हणून ही युती बरोबर झालेली नाही.
तुम्हाला ते लागलंय का असं की असं कसं केलं भाजपने? तुम्ही नॅचरल, फडणवीस सांगतात की हा आमचा नैसर्गिक मित्र पक्ष आहे शिवसेना आणि तो उलट प्रॅक्टिकल आहे.
लागण्याचा विषय मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे की ठीक आहे, जरी आम्ही वरती एकत्र असलो तरी आज त्यांना त्यांचे जे काही वरिष्ठांनी काही आदेश दिले असतील किंवा स्थानिक लेवलचे काही आदेश असतील ते वेगळे असू शकतात. त्यामुळे चिंता आणि काळजी करण्याचं निश्चितपणे कारण नाही आहे. कारण का मंत्री महोदय, आम्ही जी ही काही जी निवडणूक आता निवडणुकीला सामोरं जातोय ही खरं म्हणजे विकास कामांच्या माध्यमातून सामोरं जातोय. कारण का ह्या महाड शहरामध्ये, या महाड नगरपालिकेच्या इतिहासामध्ये साडे कोट साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी जो मंत्री bharat gogawale साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे आणि त्याची कामे देखील सुरू आहेत. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमचं खऱ्या अर्थाने आमच्या महिलांशी निगडीत असणारं पाण्याचा विषय असेल, म्हणजे आमची जी काही वॉटर लाईन आहे त्याचं पासष्ट कोटीचं काम चालू आहे. त्याचबरोबर अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न तो म्हणजे महाड शहरामध्ये सातत्याने पूर यायचा, तो देखील eknath shinde साहेबांच्या माध्यमातून आणि मंत्री bharat gogawale साहेबांच्या पाठपुराव्याने आम्हाला यश निश्चितपणे या ठिकाणी आलेलं आहे. गेले तीन वर्ष फार मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन देखील या ठिकाणी पूर अजिबात आलेला नाही. आमचा व्यापारी वर्ग दोन हजार एकवीसला फार मोठ्या अडचणीत आला होता, पण आता तो अतिशय सुखावलेला आहे.
या या सगळ्या नैसर्गिक संकटांचा तुम्ही ज्यावेळेला उल्लेख करताय त्यावेळेला जसं आमदार निधी स्वाभाविकपणे येणार, तुमच्याच पक्षातले आहेत, मंत्री पण झाले आहेत, सत्ताधारी आहेत, पण खासदार निधी येतो का?
नाही, खासदार निधी आम्हाला अजून तरी या ठिकाणी पाहायला मिळालेला नाही आहे. कारण
का रायगडला देत नाहीत? रायगडचे पालक म्हणजे खासदार झालेले आहेत सुनील तटकरे, एकमेव खासदार राष्ट्रवादी काँग्रेस.
हो, ते खासदार जरी रायगडचे असले तरी आमच्या म्हणजे आम्हाला जे पाहतोय आम्ही तर त्यांचा विकास साधारणतः दिसताना दिसतो तो रोह्यामध्ये. हा, महाड वगैरे हे त्यांच्या मतदारसंघात येत जरी असलं तरी विकासाच्या कामांपासून त्यांना कुठलंही काही त्यांना घेणं देणं पडलेलं असं आम्हाला तरी वाटत नाही.
ठीक आहे, मी अजूनही विचारते, तुम्हाला पण असंच दिसतंय इथे निधी काही येत नाहीये राष्ट्रवादीकडनं?
राष्ट्रवादीकडनं तर आता ज्या आपल्या आमच्या महाड तालुक्यामध्ये सुद्धा अजून काही त्यांच्याकडून तरी काय आलेलं नाहीये, पण आमच्या मंत्री bharat gogawale यांच्याकडनं म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये निधी आणि आतापर्यंत आमच्या वॉर्डमध्ये सुद्धा आणि पूर्ण महाड तालुक्यात सुद्धा भरपूर असं त्यांनी काम केलं. त्यामुळे श- मला आम्हाला सुद्धा वाटत नाही की त्यांच्या खासदार निधीतून काय इकडे आलेलं आहे.
तुमच्या म्हणजे भरत गोगावलेंच्याच विरोधात स्नेहल जगतापांनी निवडणूक लढवलेली होती आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खेचून आणण्यात आलं आणि आता ते पण ताकद लावतायत. या सगळ्या गोष्टीचे कसे परिणाम होत आहेत जमिनीवर?
म्हणजे समजलं नाही, परत बोला.
<laughs> आता मुळातच आपण अतिशय चांगला आणि महत्वाचा मुद्दा घेतलाय. या ठिकाणी snehal jagtap मॅडम ज्या आहेत, आपण जर यांची राजकीय पार्श्वभूमी पाहिलीत तर निश्चितपणे त्यांच्या राजकीय जीवनातील सुरुवात ही ज्या पक्षातून झाली त्यानंतरच्या कालावधीमध्ये त्यांनी विविध पक्षांमध्ये पक्षांतर केलेलं आहे आणि महाडची जनता ही निश्चितपणे त्यांच्यावर प्रचंड मोठ्या नाराजीमध्ये आहे. आणि महाडच्या महाड शहरातल्या जनतेने यावेळेला ठरवलंय, आम्हाला या ठिकाणी काम करणारा नेता पाहिजे, आश-, आश्वासित आम्हाला करणारा नेता पाहिजे, जो खरोखर आमच्या हाकेला धावून येणारा हा नेता पाहिजे. आणि म्हणून त्यांनी ठरवलंय मंत्री भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली या ज्या शहरामध्ये जे काही एकवीस उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाणावर जे लढतायत त्यांचे या ठिकाणी विजयी हे निश्चितपणे महाडकरांनी ठरवलेलं आहे. येणाऱ्या दोन तारखेची ते वाट पाहतायत आणि तीन तारखेला निश्चितपणे त्या विजयाचा जल्लोष हा मंत्री bharat gogawale साहेबांच्या बरोबर या ठिकाणी सर्वच उमेदवार हे घेत करतील.
यांनाही विचारते, यांनी एक बॅनर पकडलेले, महाराष्ट्राच्या राजकारणातील वाघ बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेंचा फोटो आहे त्याच्यामध्ये. पण का असं वाटतं इथे एवढी पंचरंगी लढत आहे, तुम्हालाच का निवडून द्यावं?
कारण की आमदार साहेबांनी भरपूर इथं अ, भरघोस कामं केलेली आहेत आणि गोरगरिबापर्यंत आमदार साहेब हे पोहोचत असतात. म्हणजे लहान मुलापर्यंत भरत शेठ हे नाव मनामनात ठोसून पोहोचलंय. आणि
तुम्ही कामं केली आहेत, पण आता जो निधी लागेल, ajit pawar काय म्हणतात ऐकलं असेल, आम्हाला निवडून दिलं तरच निधी मिळणार.
ते काही बोलू द्या ना, आमदार ajit pawar काही बोलू द्या, सत्ता भरत शेठ हे नाव अख्ख्या रायगड जिल्ह्यात गाजून सोडलेलं आहे.
तुम्ही काय म्हणालात परत बोला.
बॉस वरती आहेत ना eknath shinde.
पण अर्थ निधी चाव्या चाव्या अजितदादांकडे,
नाही तरी पण चाव्या त्यांच्याकडे असल्या तरी आमचे दोन्ही नेते आमचेच आहेत, आमच्याकडे पण आहेत.
मग आमदार आणि आमदार निधीतनं वगैरे भागेल.
हा? त्यांनी दिला नाही आम्हाला, तट तटकरे साहेबांनी जरी आम्हाला निधी दिला नाही तरी आमचे आमदार साहेब आहेत ना, ते आम्हाला प्रत्येक कामाचा निधी हा कुठून ना कुठून तरी आणून देतातच. आणि मेन म्हणजे आमच्या महिलांचा एवढा त्यांच्यावर विश्वास आहे की आम्हाला आमदार हे भरतशेठ गोगावले आणि अजून त्यांना वरचे मंत्रीपद जे आहे ते पण मिळावं, ही खूप आमची मनातली इच्छा आहे. आणि आज आमचे जे उमेदवार आहेत त्यांनी आम्ही आमच्या वॉर्डमधून सगळ्यांना निवडून देणार.
बोला आता बोला.
आमचे पालकमंत्री होणारच ते. आणि प्रत्येक लेडीजवर प्रत्येक कामाकामात त्यांचं लक्ष असतो आणि एवढा निधी दिला आहे की पाण्यापासून तर आतापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्णपणे केल्या आहेत की तीनशे साठ कोटींचा त्यांनी निधी आणून दिलाय. हे काम चौदा तळे ते कधी सलामी दिली नाही. त्या आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या आमदार साहेबांना त्या त्यांना ती हे आणून दिलेली, त्यांनी सलामी द्यायला लावली तिथे.
तुम्हाला वाटतं निधी येईल?
आज निधी येवो अगर न येवो, आज आमचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह ते करतायत ना. प्रॉब्लेम सॉल्व्ह ग्राउंड लेवलला जाऊन ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत. आज आमचं पाण्याचा केवढा प्रॉब्लेम होता, लोक कोण आलेत का बघायला? आज त्यांनी नदीमधला सगळा गाळ काढला म्हणून आज आम्ही व्यवस्थित आहोत. लोकांची काय अवस्था होती, लोक काय निधी घेतायत, सगळं करतायत, पण ते ग्राउंड लेवलला जाऊन काम करतायत.
आणि निधी आमच्याकडे निधी येईल का, तर ज्यावेळेस सन्माननीय आमदार, ज्यावेळेला फक्त आमदार साहेब आमदार होते तेव्हापासूनच साहेबांनी निधी आणलेला आहे. आता तर साहेब मंत्री आहेत आणि eknath shinde साहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. त्यामुळे आमच्या नगरपालिकेला eknath shinde साहेबांनी ज्यावेळेला महापुराची जी परिस्थिती झाली होती त्यावेळेस सुद्धा स्पेशल यंत्रणा राबवून पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये
पण तेव्हा ते मुख्यमंत्री होते ना, आता ते मुख्यमंत्री नाही आहेत. आता दादा या निवडणुकांमध्ये म्हणतायत की आम्हाला निवडून नाही दिलं तर आम्ही देणार नाही निधी.
eknath shinde साहेबांचं राजकारण हे आपण आता बघितलं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या याच्यावरती नेतृत्वावरती आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी कधीही कुठं म्हणजे दुश्मनाचं पण कधी वाईट केलेलं नाही. त्याच्यामुळे आमचे तर साहेबच भरतशेठ गोगावले साहेब हे त्यांच्या अगदीच खास असल्यामुळे त्यामुळे ते अशी निधीची चिंता आमच्या नगरपालिकेला काही येणार नाही याची आम्हाला खात्री वाटते.
का बरं असं का? शिंदे यांचे खास काय आहेत गोगावले?
आता त्यांच्यासोबतचेच
एवढे चाळीस आमदार घेऊन गेलेले, गोगावलेच का खास?
आता ते तुम्हाला गोगावले साहेबांनाच विचारावं लागेल. <laughs>
मैत्रीचं नातं आहे त्यांचं घट्ट. एकनाथ साहेबांचं आणि भरत शेठ गोगावल्यांचं हे मैत्रीचं नातं खूप जुनं आहे. अगदी शेठ ह्याच्यात असल्यापासून, शिवसेनेमध्ये असल्यापासून आज मुख्यमंत्री.
तर शिवसेनेतच आहेत ना.
हा, आणि शेठ आमचे हे पक्ष सोडून गेलेले नाहीयेत. हे मेन कारण आहे की शेठ आमचे पक्ष सोडून गेलेले नाहीयेत, ते एकनाथ साहेबांसोबतच राहिलेत आणि दिघे साहेबांचीच पुढे परंपरा चालू ठेवलेली आहे त्यांनी.
मला एक सांगा आता, तुम्ही तुम्हाला परत येते उमेदवारांकडे खास करून की भाजप सोबत आली नाही, जागा वाटप धड केलं नाही म्हणून तिकडे कणकवलीमध्ये डायरेक्ट शिंदे आणि ठाकरेंसोबत गेले आणि त्यांनी दोघांनी मिळून आता भाजपच्या विरोधात लढा देत आहेत. राणेंना एकटं पडलं, असा प्रयोग इथे नाही करावा असं वाटलं? ऑफिस पण शेजारी शेजारी आहेत तुमचे,
<laughs> कसं आहे माहिती आहे काय मॅडम, आता ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे,
ती पण स्थानिकच आहे कणकवली.
मग तीच ना सांगतोय ना की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आता जसं वरती आता युतीने जातात, युती आपल्या तीन पक्षांची युती आहे ना, माहिती आहे ना आपल्याला. आता ठीक आहे, खाली काही मतमतांतर असू शकतात, त्याच्यामध्ये काही स्थानिक लेवलला वेगवेगळ्या अडचणी असू शकतात, युत्या आघाड्या करत असताना काही तिथल्या स्थानिक विषय काही वाद असू शकतात. ठीक आहे, कदाचित त्या विषयांवर ती युती झाली नसेल, पण ठीक आहे, आमच्या इथं मंत्री महोदयांनी आमचे जो पारंपरिक आमचा जो मित्र आहे, नैसर्गिक आमचा जो पार्टनर आहे, त्यांना पाचारण निश्चितपणे त्यावेळेला केलं होतं. ठीक आहे, आता काही कारणास्तव झाली नसेल नाही, आता आपण
नाही झाली नाही तर बरोबर आहे, मी तेच म्हणते. तिथे आता बघा तुमचेच निलेश राणे आहेत तिकडे. आता निलेश राणेंचं ठाकरे हे काय छत्तीस आकडा आहे तोही आपण पाहिलाय, तरी पॅचअप करून घेतलं. मग ते इथे नाही वाटलं की असं आपण पण आता ते आपल्यासोबत येत नाहीत, आपणही त्यांच्यासोबत जायचं नाही आणि दुसऱ्याच सोबत सगळी करायची?
आता कसं आहे माहिती आहे काय की मी मगाचपासून तेच सांगतोय, ह्या ज्या काही निवडणुका आम्ही ज्या निवडणुकांना सामोरं जातोय ते विकासांच्या मुद्द्यावर, विकास कामांच्या मुद्द्यावर, आणि आम्हाला निश्चितपणे खात्री आहे मंत्री bharat gogawale साहेबांवर, आमचे नेते विकास शेठ गोगावले साहेबांवर, की त्यांनी जो काही आज चार वर्षामध्ये प्रशासकीय काळामध्ये जो काही विकास या ठिकाणी घडवून आणलाय, कारण का आपण जर पाहिलं तर नगरपालिकेच्या आमच्या इतिहासामध्ये एवढा निधी कधीच आजपर्यंत आला नाही. एवढी मोठी कामं आणि महत्वाची जी लोकोपयोगी कामं आहेत ही आजपर्यंत कधीच झाली नाहीत. पंचवीस वर्ष आमची ही नगरपालिका जगताप आपण मगाशी म्हटलात त्यांच्या ताब्यात होती, किंबहुना त्यांनी स्वतः त्यांनी मागच्या पाच वर्ष त्या नगरपालिकेचं प्रतिनिधित्व केलंय. पण आपण पाहिलं तर आम्ही देखील आमच्या प्रभागामध्ये आम्हाला मंत्री महोदयांनी जवळजवळ पंधरा कोटी रुपयांचा निधी दिला. मग त्याच्यामध्ये आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चवदार तळे असेल, याचं सुशोभीकरण असेल, विविध प्रकारचे आमच्या इथले गार्डन्स असतील, त्याचबरोबर समाज मंदिर असतील, समाज हॉल असतील, अंतर्गत रस्ते असतील, गटर्स असतील. अहो काय माहिती आहे का, ह्या विकासाच्या मुद्द्यावर ज्यावेळेला आम्ही सामोरं जातोय, विरोधकांकडे एकही मुद्दा नाही. पंचवीस वर्ष सत्ता उपभोगून सुद्धा विरोधकांकडे एकही विकासाचा मुद्दा नाही. त्यांच्याकडे एक मॉडेल आहे फक्त, ती नगरपालिकेची इमारत.
क्लिअर करा, विरोधक म्हणजे राष्ट्रवादी.
हो, आहे का ना, आहे ते आहे ना. आजच्या कंडिशनला जे आहे
तुमचे शिंदे दिसल्यांना आम्हाला विरोधक ठाकरे दिसतात ना बाय डिफॉल्ट.
ठीक आहे ना. बघा कसं आहे माहिती आहे काय, तो आता वरिष्ठांचा विषय आहे. वरिष्ठ जे काय ठरवतील ते आम्ही खाली तयार हे करणं इम्प्लिमेंट करणार आहोत त्याचं. आणि कसं आहे माहिती आहे काय की त्या विषयामध्ये आम्ही जाण्यापेक्षा मोठ्या विषयांमध्ये आम्ही ग्राउंडला आहोत. आम्हाला ग्राउंडला जे काय आदेश येतील आमच्या वरिष्ठांकडनं आम्ही निश्चितपणे ते पाळणार आहोत आदेश.
तुम्हाला काय वाटतं महापालिका निवडणूक म्हणजे अजून पुढच्या सुद्धा सगळ्या निवडणुका व्हायच्या आहेत, भरोसा आहे भरोसा आहे तुम्हाला स्वबळावरच जायचंय की परत करायचंय युतीवर विश्वास?
सांगितलं ना की तो वरिष्ठांचा निर्णय आहे. आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि मग त्याबरोबर आमचे जे काही शिवसेनेचे सर्व नेते आहेत ते निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ठरवतील. ते जो ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने खाली तयारी होईल.
आम्ही कसं आहे आता आम्ही निवडणुकांनिमित्त इथे ग्राउंडवर आलेलो तर आम्हाला समजून घ्यायचं जे राज्य पातळीवर सुद्धा विषय तापतायत. असं बऱ्याचदा म्हटलं जातं की शिवसेनेच्या मंत्र्यांसोबत बरोबर वागणूक दिली जात नाही, राष्ट्रवादीकडनं निधी दिला जात नाही, हा तर एक फॅक्टर झालाच, पण आता फोडाफोडीचं राजकारण सुद्धा सुरू झालेलं आहे, तर त्याचे सुद्धा इथे कुठे झळ बसते का?
इकडे इन्कमिंग सगळा आमच्याकडेच आहे, जोर आमच्याकडेच आहे सगळा.
आज जर आपण पाहिलं, आज जर पुढे आज जर
एक मिनिट, मगाशी बोलला तुम्ही. हा,
तुम्ही जर इथल्या लोकांचे फेसबुक आणि जसं तुम्ही मगाशी म्हटलात की आम्ही हिस्ट्री चेक करतो, तुम्ही इथली हिस्ट्री जर चेक केलीत तर ज्या वेळेला इथे पंचवीस प्रयोग शिवसेनेत प्रवेश होत आहेत त्यावेळेला चुकून एखाद दुसरा धरून बांधून तिकडे प्रवेश करावून दाखवायला लागतोय, अशी परिस्थिती आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामुळे इथे निर्माण झालेली आहे. म्हणजे आता उमेदवार सोडल्यास फिरायला माणसं नाहीत अशी परिस्थिती आज महाड.
आम्ही पाहिलं ना की मंत्र्यांना बहिष्कार टाकावा लागला मैत्रीमंडळाच्या बैठकीवर, एवढं तापलंय शिवसेना आणि राष्ट्रवादी भाजपमध्ये.
हो, ते तर आता ते जसं सिद्धेश दादांनी म्हटलं तसं ते
प्रश्न आहे की मग इथे मग म्हणून तर मुद्दा आहे की इथे तुमच्या बरोबर असे होत नाही, म्हणून तर इथे एकटं पाडलं जातं, याची जास्त हेडलाईन होते ना.
परंतु आमच्याकडे आम्ही एकटे पडून सुद्धा एकटा बासवालं गाणं आमच्यासाठीच लावलंय असं आम्हाला वाटायला लागलंय. <laughs>
नाही, एकच शेड भरत शेठ म्हटलं.
का बरं एवढा का भरोसा?
आहे विश्वास त्यांच्यावरती, कारण की ते लहानापासून कोणी अगदी लहान कार्यकर्ता असला तरी ते एवढे सपोर्टिव्ह आहेत आणि प्रत्येक गोष्टीचे एवढे विचार करतात सगळ्यांचा, सगळ्या कार्यकर्त्यांचा वगैरे. त्यामुळे शंभर टक्के काही झालं तरी इथं फक्त गोगावले पॅटर्न चालणार, या व्यतिरिक्त काही नाही.
आमचे भरत शेठ आहेत, ते गरिबांचे शेठ आहेत ते.
सगळेच जण म्हणत असतात की आमचे हे हे ते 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 लोकांचा आम्हालाच पाठिंबा आहे.
जे ह्या गोष्टी झालेल्या आहेत, जे आम्ही बोलतोय आतापर्यंत, जेवढे सगळेजण बोलले आहेत मंत्री bharat gogawale साहेबांवरती, त्यांनी आतापर्यंत ग्राउंड लेवलला जी कामं केली आहेत, म्हणजे आमच्या साध्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी जपलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं नाव घेतो.
मग असं उद्या राष्ट्रवादीवाले पण म्हणतील ना, आम्हाला पण निधी भरपूर येतो, निधी भरपूर येतो असं तेही म्हणतील ना.
सांगावं ना त्याने, ऐका ना, ऐका ना, त्यांनी एकही
त्यांनी जे महाड महाडमध्ये महाड शहरामध्ये केलेली कामं दाखवावी आणि आम्ही आमची कामं दाखवतो. म्हणजे मंत्री bharat gogawale साहेबांच्या बाबतीत किंवा आमचे सिद्धदादा पाटेकर आहेत त्यांच्या गोष्टीच्या बाबतीत, ते रात्री त्यांना तीन वाजता जरी आमच्या शेटना जरी फोन केला किंवा आमच्या जे सिद्धदादा पाटेकर उभे आहेत किंवा पूजाताई यांना रात्री तीन वाजता जरी फोन केला ना आम्ही, तरी ते ग्राउंड लेवलला आम्हाला येऊन विचारतात की बाबा तुमचा ऍक्च्युअली प्रॉब्लेम काय आहे.
चला आपण एक प्रयोग करूया. तुमच्यापैकी कोणीतरी आता Bharat gogawaleंना फोन करून बघा, बघूया उचलतात का. चला एक प्रयोग होऊन जाऊ दे, आता सगळेजण म्हणतायत. हा,
प्रत्येकाच्या घरी जाणं, सुखात दुःखात काही प्रॉब्लेम असू दे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. जसं आम्ही शेटना बोलतो तसे आमचे सिद्धेशदा पण आहेत. रात्री
तुमचं हे होईपर्यंत एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आता कदाचित ते बिझी कशात असले तर उचललं नाही तर कोइन्सिडन्स वाचायला नको, वाटायला नको म्हणून आम्ही एक दिवशी असंच एका विषयाच्या संदर्भात बसलो होतो आणि सिद्धेश दादांना असंच म्हटलं, रात्री पावणे दोन वाजता आम्ही गप्पा मारत बसलो होतो घरी त्यांच्या, आणि त्यांना आम्ही म्हटलं की असं असं आहे तर एक काम आहे शेटकडे, तर आपण उद्या फक्त जरा तुम्ही तुमचा फोन झाला की शेटला सांगा. तर उद्या का, तर फोन लावला आणि रात्री पावणे दोन वाजता मंत्री महोदय अलिबागला त्याला रेस्ट हाऊसला झोपलेले होते, ते म्हणजे रॅली काही सभा करून गेलेले होते, आणि पावणे दोन वाजता त्यांनी फोनवरती उचलून त्यांनी म्हटलं, समोरून उत्तर दिलं की येस आपल्या बाजूने हे बरोबर आहे म्हणून. हे एखादा कार्यकर्ता फोन लावतो ना, मंत्री फोन उचलतात ही मोठी गोष्ट नाही आहे मॅडम. कॉन्फिडन्स कार्यकर्त्याला आहे की आपला फोन उचलणार. हे भरत शेठच्या बाबतीत तुम्हाला शंभर पैकी नव्वद जण जर आता तुम्ही ओपिनियन पोल घेतलात महाडमध्ये घ्या.
फोन लागला,
म्हणजे काय,
स्क्रीनवर दाखवा.
हे बघा ना, स्क्रीनवर दाखवा ना, हे बघा, हे कोण आहेत, बाईट देत आहेत ते पण तिकडे. हॅलो, ऐका ना राजूभाई, हा नाही काय झालंय, आमची पण बाईट चालू आहे, ते म्हटले हॅलो, आमची पण बाईट चालू आहे, ते म्हटले तुमच्या मंत्री महोदयांना फोन लावा, ते पहिल्या ह्याच्यामध्ये कॉल उचलतात का बघा, मग त्यांना दाखवलं <laughs> आम्ही लावून. हा ते आता इथं चालू आहे, mumbai tak वाले आलेत सगळे. येस येस,
प्रयोग यशस्वी ठरलेला आहे. तर <laughs> जसं आता उमेदवार म्हणत होते तसा उमेदवाराचा तरी फोन जो आहे तो एका झटक्यात उचललेला आहे आणि त्यांचा दावा आहे की लोकांचे सुद्धा उचलतात, कार्यकर्त्यांचे सुद्धा उचलतात.
आम्ही कार्यकर्ते आहोत, आणि त्यांना माहिती आहे की आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा तळागाळात काम करणारा आहे, त्यामुळे त्याचा फोन रात्री अपरात्री हे भरत शेठ अगदी तीन वाजता असू द्या, चार वाजता असू द्या, त्यांना रात्री दोन वाजता जरी झोपले ना ते आणि साडेतीनला जरी कोणी फोन केला तरी ते इथं पैज लागतात, पैज ऐकलात काय की भरत शेठ गोगावलेंना फोन लावायच्या पण पैज लागतात की रात्री दोन तीन वाजता बघा शेठना फोन लावा, तो म्हणतो की तू तुझ्या नेत्याला लाव, तो म्हणतो आम्ही नाही आमच्या नेत्याला लावू शकत. पण भरत शेठ गोगावलेंना फोन लावल्यानंतर त्यांच्या नेत्याने त्यांच्या एका कार्यकर्त्यांनी जरी फोन लावला ना तरी भरत शेठ गोगावले फोन उचलतात.
अहो, आमचे सोडा, आम्ही तर त्यांचे कार्यकर्ते आहोत, पण विरोधी पक्षातले जे आहेत ना कार्यकर्ते, ते पण भरत शेठना फोन लावून त्यांची कामं रात्री दोन दोन वाजता सांगतात आणि भरत शेठ फोन उचलतात. हे त्यांचं वैशिष्ट्य.
आणि त्यातूनही कुठल्या अधिवेशनात वगैरे कशातही असू द्या, त्याच्यानंतर त्यातून बाहेर पडल्यावर जे मिस कॉल आहेत त्याच्यात सगळ्यात जास्तीत जास्त रिप्लाय देणारे आमचे नामदार आहेत.
याच्यावर तुम्हाला वाटतं की ही निवडणूक सुद्धा ते काढतील?
शंभर टक्के.
त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी तर म्हणतो तुमचा तर नंबर त्यांच्याकडे सेव्ह नाही, तुमचा हा कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही त्यांना फोन करून बघा, तुमचाही फोन उचलला, म्हणजे असे काही गणित नाही.
Bharat gogawale आमदार, ते आमदार असतानाच आहे फोन नंबर म्हणून.
म्हणजे अशातला काही भाग नाही की फक्त पार्टीच्या कार्यकर्त्यांचेच फोन उचलतात, त्यांची बाईट चालू आहे, परंतु कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही करून बघा.
ठीक आहे,
उचलला ना.
तर फोन उचललेला आहे bharat gogawale यांच्या नंबरवरनं. जसं ते सांगतायत की तिकडे प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे म्हणून कदाचित तो दुसऱ्याकडनं उचललेला असावा, पण हा त्यांचा पर्सनल नंबर आहे जो मी पण आता डायल केला, त्यांनीही डायल केला आणि तो उचलण्यात आलेला आहे. आणि हाच त्यांचा कॉन्फिडन्स आहे की अशाच पद्धतीने ते कायम अवेलेबल असतात, उपलब्धता त्यांची कायम असते, काम करतात, रात्री अपरात्री सुद्धा करतात. आणि याच जोरावर पंचरंगी लढत असली तरी सुद्धा आम्ही जिंकू, आमचेच मित्रपक्ष आमच्या विरोधात असले तरी आम्ही जिंकू, हा त्यांना विश्वास आहे. त्यांच्या मित्रपक्षांकडे म्हणजे राज्य पातळीवरच्या मित्रपक्षांकडे सुद्धा आपल्याला जायचं आहे, जे इथले सध्याचे त्यांचे विरोधक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. महाडच्या या रंगतीबद्दल, लढतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. तुर्तास आता इथेच थांबतोय. कॅमेरामॅन राकेश साळसकरसह मी अनुजा, Mumbai Tak, रायगड.